राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीच्या राज्याच्या अध्यक्षा आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा आदरणीय रुपालीताई चाकणकर, जिल्ह्याच्या अध्यक्षा निंबाळकरताई, शहराच्या अध्यक्षा आठरेताई, प्रदेशच्या कार्यकारिणीच्या पदाधिकारी अंजलीताई आव्हाड आणि सर्वच माता भगिनींना अतिशय चांगली गोष्ट आहे. आज घाईत का होईना रुपालीताईंनी निरोप दिल्यानंतर आपण मोठ्या संख्येने आपण पाहिले, जवळजवळ 2 तास मी वाट पाहिली ताई तुमची. नेमकी आमचा पाबळला आणि आळकुटीला आत्ता कार्यक्रम आहे 6लाच तिथं, म्हणजे आपले जुन्नरचे आमदार आणि पारनेरच्या आमदारांचा सत्कार आहे, त्या कार्यक्रमाला मला जायचं, म्हणून मी वेळ तुमचा थोडासा घेतला. तुमचं मनापासून नगर जिल्ह्यात मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष या नात्याने तुमचं स्वागत करतो. तुमचं काम करण्याची पद्धत मला सर्व माता भगिनींना सांगायचं अतिशय चांगली आहे. ज्यावेळेस त्या महिला आयोगाच्या अध्यक्ष झाल्या त्याही वेळेस मी एका महामंडळाचा अध्यक्ष होतो. आम्ही बरोबरीने अतिशय चांगल्या पद्धतीने काम मी त्यांचं पाहिलं की महाराष्ट्र राज्यात ज्या ज्या महिलांच्यावरती मुलींच्यावरती अन्याय होतात, जितक्या तातडीने ते त्या प्रश्नाला वाचा फोडतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्या म्हणून काम न करताना महिलांना न्याय कसा मिळेल त्या दृष्टीने ते आयोगाचं चोख काम करतात. याबद्दल मला माझ्या एका बहिणीचा रास्त अभिमान आहे. आपण नगरमध्ये तुम्ही शहरातल्या महिला आहात, तुम्ही जिल्हाध्यक्ष झालात. आता शहर जिल्हा जे सांगतात असला काही वाद नसतो. नरेंद्र जिल्ह्याची कमांड मला करायची, महिलांची कमांड तुम्हाला करायची. आपण हातात हात घालून सगळ्यांना काम करायचं. जिल्ह्याचे आमदार म्हणून इथे संग्राम भैया जगताप आहे, आपल्याला इकडं काशीनाथ दाते आहे, तिकडं अशोकराव काळे आहे, तिकडं जो आपले अकोल्याचे आमदार आहेत, त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन चालत असताना जिल्हाभर गाव तालुक्यात प्रत्येक आता पक्षाची सभासद नोंदणीची मोहीम आपण आपला पक्ष हातात घेतोय. आपण जिल्हावाईज आपण आपल्या सगळ्या तालुक्याच्या वाईज तालुक्याच्या बैठका लावतो. त्यावेळेस मी ज्यावेळेस बरोबर जिल्ह्यात निघाल त्यावेळेस महिलांचे अध्यक्ष, युवकचे अध्यक्ष सगळ्यांना बरोबर घेऊन प्रत्येक तालुक्यात बैठका करायच्या. आपल्याला मिळणाऱ्या ज्या महिला तिथे जॉईन होतील त्यांना त्यांची त्या पद्धतीने सगळ्या जे जे आपले नियम मॅडमनी लावले किंवा पक्ष संघटनेत कशा महिला असाव्यात, काय असावा, सगळ्या गोष्टीचा विचारपूर्वक अभ्यास करून आपण प्रत्येक तालुक्यातले पदाधिकारी निवडायचे, त्या दृष्टीने नियोजन करायचं हे मला मॅडमलाही सांगायचं. आणि शहर जिल्हा वेगळं नसतं काय, हा दक्षिण म्हणल्यानंतर आम्ही दक्षिणचं सगळं नियोजन रिपोर्ट मला करायचं आहे वर प्रदेश अध्यक्ष आदरणीय दादांना. त्यामुळंच या जिल्ह्यातली संघटना मजबूत कशी होईल त्या दृष्टीने आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायचा आहे. जिल्ह्याचे आमदार, पहिले जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते म्हणून अरुण काका इथं आमदार आहेत काकांच्या नंतर, त्यामुळे जिल्ह्याच्या जोपर्यंत जिल्ह्याचं कार्यालय होणार नाही तोपर्यंत अजितदादांनी सांगितलंय की दादांनी सांगितलं संग्राम भैयांना बरोबर घेऊन ज्या ज्या जिल्ह्याच्या बैठका होतील त्यावेळेस शहरातल्या बैठका सगळ्या इथं घेत चला. आता माझ्या दृष्टीनं जिल्ह्याच्या कार्यकारी हे असो, विद्यार्थी असो, कोणत्याही संघटनेचे असो, जे जे पदाधिकारी आहेत त्या त्या पदाधिकाऱ्यांची जर आम्हाला नाव माहीत नसली तर आमच्या लोकांना नावं देत चला. जिल्ह्याच्या बैठकांना सुद्धा तुमच्यातली जी मंत्री सदस्य म्हणून आम्ही तुम्हाला बोलूच, पण असं आम्हाला करता येत नाही, याला नका बोलू त्याला नका बोलू, सगळ्यांनी आम्हाला घ्यावं लागतं, सगळ्यांना बरोबर घेऊन चालावं लागतं. त्या दृष्टीनं प्रयत्न करतो. ग्रामीण भागात सुद्धा ॲक्टिव्ह महिला, कॉलेजच्या मुली ज्या असतील त्या तुम्ही मॅडमला जॉईन करत चला. मॅडम तुम्ही बाकीच्या गोष्टी संकोच न पडता तुम्हाला ज्या काही अडीअडचणी असतील ती संग्राम भाई असो, मी असो, दाते सर असो, आम्हाला सांगत चला. त्या त्या पद्धतीने संघटना मजबूत झाल्या पाहिजेत. थोड्या दिवसामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 23 फेब्रुवारीच्या दरम्यान ओबीसीचा जो निकाल आहे तो लागण्याची दाट शक्यता आहे. लागल्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका 100% जाहीर होतील. त्या दृष्टीनं प्रयत्न करायचा आहे. नगरचे महापौर तर आपला झालाच पाहिजे, त्याबरोबरच जिल्ह्यामध्ये युतीचे 10 आमदार आहेत आणि युतीच्या ताब्यातच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जिंकून कसल्याही परिषद जिल्हा परिषद सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष कसा होईल या दृष्टीने आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा. त्यामुळं काम करत असताना तुम्ही मतभेद ठेवू नका, मन मोकळं बोलत चला. ठीक आहे, उद्या पदाधिकारी निवडत असताना पक्षाच्या कार्यकर्ते पदाधिकारी निवडायचे, उद्या तिकीट देत असताना सुद्धा मॅडमचा विचार, मॅडमलाही सल्ला विचारला जाईल, आमदार साहेबही सगळ्यांनी करून ज्याची कुवत असं निवडून येण्याचं सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागतो. आणि त्या काळात कसल्याही परिस्थितीत तुमच्यातल्या काही महिलांना जिथे जिथे राखीव जागा असणार आहे तिथे त्या ठिकाणी महिलांना न्याय आम्हाला द्यावा लागेल. त्या पद्धतीनं कशी शिका आमदार साहेब आम्ही सगळेजण जिल्ह्यातले लोक उभं करू, पण तुम्ही सगळ्यांनी साथ देऊन पक्ष वाढवा. आणि प्रत्येक महिला, आता तुम्ही इथं आलेत ना, तर आपलं पार्टीचं सभासद नोंदणीचं जे पुस्तक आहे, एका पुस्तकाची किंमत 100 रुपये आहे, एका पावतीची किंमत 10 रुपये आहे. जो साधा सदस्य आहे आणि जो क्रियाशील सदस्य होईल, जो पुस्तक आपण 100 सभासद केल्यानंतर एक क्रियाशील सदस्य होणार नाही,
एक पहिला प्राथमिक सदस्य मग त्यांनी 10 केलं की क्रियाशील,
हां, त्यांनी 10 केल्यानंतर क्रियाशील. तुम्ही जर 10 महिला सदस्य केल्या तर तो तुम्ही क्रियाशील सदस्य आणि तुमच्या अंडर हा, आणि वरच्या निवडणुकीला पक्षातलं जे अंतर्गत निवडणूक असतात त्यांना मतदानाचा अधिकार तो तुम्हाला राहतो.
आणि क्रियाशीलच फक्त मतदानाचा अधिकार.
त्यामुळं तुम्हाला तुमची जी पुस्तकं आहेत ती थोड्या दिवसात, आता गर्जे सर आले होते, DPDCची बैठक होती, चर्चा झाली आमची की जिल्ह्याचा कोठा सभासद नोंदणीची पुस्तकं ताबडतोब थोड्या दिवसात येतील. त्यामुळं तुम्हाला शहराच्या आठवत आहे तुम्हाला लागणारे किती सभासद नोंदणीची पुस्तकं तुम्हाला पाहिजे ते तुम्ही ताबडतोब आम्हाला कळवा, त्या पद्धतीने ती तुमच्याकडे पुस्तकं दिली जातील. जिल्ह्यातल्या महिला आपल्या जसे जसे जॉईन होतील तसे अजून तुम्ही नवीन आहेत आणि तुमचा आमचा खूप फरक आहे. शिवसेनेचा विचार वेगळा, राष्ट्रवादीचा विचार वेगळा, त्यामुळं आमच्यात आता मॅच व्हा, काय हरकत नाही तुम्हाला, आम्ही सांभाळून घेणारा पक्ष आहे आमचा. कारण दादाची वैचारिक बेसच असा आहे, ताईंचा वैचारिक बेस असा आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन चालायचंय. आज तुझंपणा करायचा नाही, जावा जावासारखं भांडायचं नाही, वाद घालायचा नाही, प्रेमाने चालायचंय, हा पक्ष चालवायचा आहे. हे तुझं माझं म्हणायचं काही कारण नाही, कोणीच म्हणू नये. आणि हे सगळं काय करताना तुमची जरी भांडणं असली तर पक्षाचा अध्यक्ष म्हणून मला तुमचा रिपोर्ट मॅडमला द्यायचा आहे की या संघटनेत हे चुकीचं चाललंय, ते चुकीचं चाललंय, हे चुकीचं घडता कामा नाही. सगळ्यांना बरोबर घेऊन चालून हा पक्ष आपल्याला बरोबर चालायचा आहे. त्यामुळे कसल्याही परिस्थितीत वादविवाद न होता हा पक्ष पुढे नेण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मदत करावी. ताई आल्यात, मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी ताईंचा आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि ताई, मी तुमची रजा घेतो. तुम्ही म्हणत असताना की आता तुम्ही आलात पण जायची वेळ, पुढे कार्यक्रम आहे म्हणून म्हणून तुमची माफी मागून दिलगिरी व्यक्त करून तुम्ही आता मीटिंग कंटिन्यू करा.
नक्की नक्की.
मी तुमची हजेरी तुमच्या कार्यक्रमाला देऊ शकलो, तुमच्यामुळं मलाही लाभ भेटला की ताईंचं स्वागत करण्याचं. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.